पावसाचा हाय का? गॅस बंद कर.
पाऊस काय यावर्षी थांबणार नाही वाटतं फ्रेंड्स, तो आपल्यासोबत दोन हजार सव्वीस पर्यंत येणारच आहे. त्याला पण बघायचं दोन हजार सव्वीस. आणि त्यासोबतच very good morning friends, welcome to the new vlog.
काय यार, वैताग आलाय. बाहेर जाण्याचा न जाण्याचा प्रश्न नाही, पण ते जे सारखं पावसामुळे कपडे सुकत नाही, ते ओले होणार तिकडे.
अरे हो,
तू का पण तुझे केस कापूया? कसे कापायचे? सुपर ना.
अरे बापरे.
मी कॅन्सल केलं तर मला चार्जेस लागणार ना.
सिलेक्ट स्लॉट कर ना, दुसरा कर, रिस्केड्यूल कर. नको नको, काहीच नको करू.
मी नाही काय करणार, मी का करू?
हां हां, शेड्यूल करूच नको. इकडे बोललो ना मी, हा प्रॉब्लेम आपण खरंच खूप फेस करतोय की काय प्रोफेशनल पाहिजे असेल ना, प्लंबर इलेक्ट्रिशियन यायला खूप वेळ.
तिकडे असं कधी बुक केलं का?
आता आपला तो पाईप लिकेज हे मला समजलंय प्रॉपर. मी त्या दिवशी एमसील वगैरे अराउंड ट्राय केलं, नाही झालं. आता जे आपले काम करवलंय वगैरे त्यांना पण यायला खूप वेळ लागतो. कदाचित असं पण असू शकतं इकडचे जे आहेत प्रोफेशनल प्लंबर इलेक्ट्रिशियन वगैरे ह्यांना कामं जास्त असतील, लोड जास्त असेल म्हणून ते येत नसतील, म्हणजे जास्त फ्री अवेलेबल नसेल. बट हे अर्बन कंपनीवरून तर बुकिंग करून पण लेट लेट लेट, सकाळी साडेआठचं आपण ठेवलेलं, साडेआठ नऊ वाजताचा, ते दहा पहिला दहा वरती गेलं, साडे दहा, आता होतं ते साडे अकरा अकरा.
एक हवंय, एक बस झाला तुला.
तर आता समजतंय की ते कॅन्सलच करणार आहेत. वा, हे काय Puja
काय
काय बनवते?
भेंडी.
किती छान दिसतंय ते. ही अशी कोणती भेंडी बनवते? बेसन बिसन टाकून?
हा,
काय प्रकारचं नाव या?
भेंडी कुरकुरी.
भेंडी कुरकुरे.
हम्म.
बघू हे कसं लागतंय, मी तरी पहिल्यांदाच ट्राय करणार आहे खायला. म्हणजे हे काय असं क्रंची भेंडी आपण एक्सपेक्ट करू शकतो? चपाती सोबत नाही खाऊ शकत. तीन वाजेपर्यंत होणार आहे.
हा, जेवण झालं बाकीचं.
बेटा तू जेवण घेते तोपर्यंत जेवून घ्या. चला तुम्हाला वाढून ठेवलंय पटकन फास्ट. आणि स्वतःच्या हाताने जेवणार आहे की मी भरवू? काय ती अरे मी तिला स्वतःच्या हाताने भरवायचं ट्राय करतो. बाय डिफॉल्ट ट्युनिंग झाले फ्रेंड्स, आणि बुबूला मी वेट करतोय ती स्वतःच्या हाताने जेवेल दादा.
पहिलं तर मला हे सांग, तू मला का भरवलंस? आम्ही पण येड्यासारखं खाऊन टाकलं.
का?
मी तीन वाजता जेवणार आहे पूजा, दोन वाजलेत.
ठीक आहे, पण आता सांग कसं झालंय?
छान झालंय, खूप छान झालंय.
छान झालंय.
हो, पण हेच नव्हतं पाहिजे मला. बघितलंस,
तुझ्या पण लक्षात नाही आलं.
माझ्या पण लक्षात नाही आलं.
आणि तुला माहिती आहे काय बनवलं का मी तुला देते टेस्टला.
ते तीन वाजता खाल्लं असतं मी. आता मला ते जेवायलाच दे. आता होता ते आता सव्वा दोन, सव्वा दोन तर दे.
देते.
मी आता हाय ते जेवून टाकतो, मला पण दे डाळ भात.
तो पण तिला बनव ना, तो पण मी काढते ना तळून.
चला जेवून घेऊया. जाऊ दे, तिच्या पण लक्षात नाही राहिलं, माझ्या पण लक्षात नाही राहिलं. जाऊ दे, आता चुकून खाऊन टाकलं. चुकून नाही, जे पण होतं चांगल्यासाठीच होता. प्रयत्न करेल आता उद्यापासून दोन ते तीन मध्ये जेवायचा. अरे यार, खरंच गोष्ट भारी आहे फ्रेंड्स. चहा सोबत ना पूजा, मी तू बोलतो भजी बिजी राहू दे, चहा सोबत हेच बनव. ती गोष्ट दिसायलाच किती अट्रॅक्टिव्ह वाटते बघा ना फ्रेंड्स. आणि यात मिरची मिरची नाही टाकलीस? हा,
सगळं असं नॉर्मल केलं.
अरे वा, मग काय भेंडीचे भजी आहेत हे.
कुरकुरी भेंडी असं समज.
वा, पूजाच्या कुरकुरी भेंडीच्या नादात मी माझं विसरून गेलो सगळं काय जे पण होतं ते. आणि मी पण येण्यासारखं खाल्लं हा हा करून ना. तिच्या लक्षात पण पक्का मुद्दामून नाही गेला ना पूजा, की तोडते ह्याच्यावरून ते असं. तो प्रेमाने, म्हणजे प्रेमाने नाही.
अरे बनवलं तर एक्साइटमेंट मध्ये आणून दिलं, एवढं काय त्यात.
जेवून घ्या पुढे सारखं. ते राहू दे बेटा, पटपट आता आपण दोन दोन मिनिटात संपवायचं ट्राय करूया. पटकन फास्ट बेटा, कमॉन कमॉन, पटकन फ्रेंड्स, लवकर आ कर बेटा, चल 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 चल, पटपट संपवायचं आपल्याला. प- हा, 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 करा करा. लंच is here friends. मस्तपैकी डाळ भात आणि कुरकुरी भेंडी.
मस्त झालं.
ऑफकोर्स तू बनवलीस तर. होय होय होय, तुम्ही पटकन जेवून घ्या. चला, कशी झाली बघ बेटा भाजी. हे बघा, या बुगोडीनी ह्याच्यातली भजी काढून टाकली, सॉरी हे भेंडी काढून टाकले आणि फक्त तो भजीचा पाट तिच्या हातात ठेवलाय. हे पण खायचं असतं बेटा. हे let's enjoy the lunch. सगळ्यात पहिला बाय आणि कांदा भजीला पाटी टाकलाय. खरं की मी पहिल्यांदा टेस्ट करतो लाईफमध्ये, बट इतका भारी आहे की संध्याकाळच्या चायसोबत किंवा कधी पण टाइमपासमध्ये एक खात बसू शकतो आपण. बाकी ज्या व्यक्तीने बनवलं एकदा त्याला भरव, ज्या व्यक्तीने बनवलंय एक घास त्याला पण भरव.
खाल्ले मी.
आता I am sure comments येतील की ताई ह्याची रेसिपी शेअर कर. तर ताई रेसिपी तर शेअर केली नाही कारण की मी दुसऱ्या कामात होतो, ताईनी पटपट बनवून टाकलं. मग
त्याची प्रॉपर रेसिपी शूट करणार आहे आणि ती येणार आहे पूजाच रेसिपी चॅनलवरती. नेक्स्ट रेसिपी असणार आहे भेंडी कुरकुरी पूजाच चॅनलवरती.
पूजा's किचन चॅनलवरती.
हा, पूजाच किचन चॅनलवर.
काय काय मम्माला मी का बोलू सॉरी मम्माला?
मी नाही ओरडलो, ती मला ओरडली, मग मी तिला ओरडलो. ती पहिला ओरडली, मग मी तिला ओरडलो. तू पहिला तिला बोल जा, डॅडाला सॉरी बोल करून. मी का सॉरी बोलू? तू तिला सॉरी बोलायला सांग बेटा. पहिला ती सॉरी बोलणार, मी नाही. मी नाही सॉरी बोलणार कोणालाच. सारखं मी का बोलायचं सॉरी? मम्माला सांग तिला सॉरी बोल पहिला. मी नाही बोलणार, काहीही कर, मी नाही बोलणार. नाही. रील एडिट करत बसलो एक तर त्याचा फोनमधून आवाज येणार राईट, आणि Puja टी व्ही बघते, आवाज येणार थोडासा फोनमधला पण, तर त्याच्यावरून तो राग एक्सप्रेस करणं त्याच्यावर मला नाही आवडलं. आता हे आपलं मेन प्रोफेशन. अरे बेटा, पण तुला समजतंय, तुला समजतंय. मम्मा पहिला रागवली ना, मग सॉरी पहिला कोण बोलणार? मग कोण सॉरी बोलणार? मग बोल मम्माला सॉरी बोलायला. मी कशाला बोलू? मम्माने सॉरी बोललं पाहिजे. मग तुला मी समजवतो. आता मी रील एडिट करत बसलो तर फोनमधून आवाज येणार थोडासा, बरोबर? बरोबर ना? तर मग मम्मा रागवली ना, तर मग पाठी दरवाजा उघडा, आत जाशील. तर मग कोण पहिला सॉरी बोललं पाहिजे मम्मा रागवल्यावरती? तिला समजलं पाहिजे. मी काय मुद्दामून मी काय मुद्दामून करणार आहे की फोनचा आवाज, तिला टी व्हीचा आवाज ऐकू नये म्हणून फोनचा आवाज वाढवणार? काय? मी का सॉरी बोलू? पण ती सॉरी मला बोलली पाहिजे की हर्ष ठीक आहे.
मम्माला.
मी नाही बोलणार सॉरी कुणालाच. तिला बोल, तिने येऊन मला सॉरी बोलली पाहिजे.
तू
आणि तू एक काम कर, माझा तो फोन आहे विवोचा, तो जा आणि आतमध्ये चार्जिंगला लाव तिकडे.
माझी तुला मला तुझी सॉरी बोल.
मी नाही बाहेर येणार सॉरी बोलायला. लय मोठी झाली आहे ती. फिरलं माझं पण डोकं. आणि हे खरंच आहे, मला पण आता माझं जास्त राग होता मगाशी, बट हे ना मला हळूहळू जा जाणवतं. आज तिसरा दिवस आहे वॉमिटचा माझा, बट आहे ना मला चिडचिड जास्त व्हायला लागली. आणि हे मोस्टली मला भूक लागल्यावरती होते चिडचिड, बट मला भूक लागल्यासारखं हो जाणवत नाहीये, पण माझी जास्त चिडचिड होती. काय?
बोला मम्माला.
अरे तू माझ्या का पाठी लागली Bhaavya? तुला समजते काय झालंय ते? पहिली बात तर काय झालंय?
मम्माला.
पण सॉरी कुणी बोलायचं असतं? जो माणूस रागावतो तो ना.
मम्मा
तू मम्माला एकदा बोल सॉरी बोल.
नाही.
तू तिला बोल सॉरी बोलायला.
नाही ना.
तू तिला सॉरी बोलायला पाठवलंस माझ्याकडे?
मी मी सॉरी बोलायला पाठव?
हो तू. हो.
मी नाही काय पाठवलं बिठवलं.
ती मला मला पाठीच लागली सॉरी बोल मम्माला. तू सॉरी बोलली पाहिजेस.
तू बोलला पाहिजेस, माझी चुकी नाहीये, तुझी चुकी आहे.
तू बोलली पाहिजे. Puja, टीव्ही टीव्हीचा आवाज इम्पॉर्टंट की रीलचा?
टीव्हीचा आवाज इम्पॉर्टंट आहे, पण तुला टाइम असतो हवा म्हणून मी तिकडे तरी जाऊन बसते, इकडे तरी जाऊन बसते. दोघी पण आम्ही टाइम देतो तुला आणि तू वरतून आम्हाला बोलतोस. एकत्र येऊन बसलं तर स्वतःच मोबाईल मध्ये घुसून असतोस आणि आम्हाला सांगतोस की ती सगळं सोडून माझ्याशी गप्पा मारत बसा.
मग मोबाईल माझ्याशी गप्पा नाही, पण जर फोनचा आवाज येतो आणि टीव्हीचा आवाज क्लॅश झाला त्याच्यावरून आपलं झालं थोडंसं, ठीक आहे. ते ह्याच्यावरून नाही झालं की कोण कोणाचा टाइम देतो आणि घेतो ते.
एक मिनिट, त्याच्यावरून टीव्हीचा आवाज आणि मोबाईलचा आवाज क्लॅश वरून झाला, ठीक आहे. पण तू आत्ताच एक रील रील काढून तुझं ते पोस्ट करून झालं होतं.
हा मग आता दुसरी सुचली मला, दुसरी काढतोय.
हा मग सुचली होती ना, मग आम्ही आमचं बघत बसलो होतो, त्याच्यामध्ये तुला प्रॉब्लेम झालाय.
प्रॉब्लेम त्याचा नाही झाला, त्या रीलचा एडिट करताना आवाज झाला फोनचा, आणि तुला त्या टीव्ही वरती कोणती सिरियल बघतीयस फोनमधून फ्री होऊन, तर त्या आवाजमध्ये माझ्या फोनचा आवाजमध्ये क्लॅश झाला, त्यावरून तू भडकलीस, ठीक आहे, जे तू नव्हती भडकली पाहिजे, कारण की हे आपलं प्रोफेशन आहे की नाही बेटा.
नाही.
हिला लय जास्तच मम्माची साईड घ्यायला लागली तू. मी जातो आणि मी पाणीपुरी,
बोला ना.
नाही बोललं
मी नाही बोलणार सॉरी.
बघू, नाही बोललं.
सारखं सारखं बेटा डॅडानी का सॉरी बोलायचं नाही, सारखंच कसं काय सॉरी.
बोल. बोल बोल.
ती मम्माला पण सवय लागली ती सॉरी ऐकायची जबरदस्तीची, म्हणून तू बोल किंवा नको बोलू सॉरी, पण मी नाही बोलणार आहे.
तरी.
नाही
मी बोलली नाही की तुम्हाला बोल करून सॉरी, ठीक आहे.
मग हे कुणी पाठवले ह्या?
ते तिलाच माहिती, ते तिलाच माहिती. तिला काय सांगायला लागलं नाही, ती तिचं तिचंच आहे ते सगळं गोष्टी, कळलं ना. मी तिला काय पट्टी पडवली नाही त्या गोष्टीची.
हा मग म्हणून असते.
बोल.
हे बघ बेटा, तुला कोणी सांगितलं मला सॉरी बोलवायला?
काय?
तू हा हम्म.
टप टप. मम्मा तरी बोल.
मी बोलतो, पण तुला कोणी सांगितलं हर्षला बोल सॉरी बोलायला? <laughs> कोणी शिकवलं की हर्षला सॉरी बोलायला सांग?
टप टप टप.
घाबरू नको, तू मला सांग, तुला मम्माने शिकवलं मला बोलायला जा?
हम्म हम्म.
हा. आता मुले देवाघरची फुले, कधी कधी खोटं बोलतात, पण हे एवढं खरं वाटतंय मला.
टप टप टप.
तुला कोणी शिकवलं माझ्याकडे जा सॉरी बोलायला?
मम्माने सांगितलं तुला सॉरी बोलायला?
नाही.
बघ.
बेटा तुला मम्माने सांगितलं माझ्याकडे सॉरी बोलायला?
हा.
बघ तूच ठरव आता.
खरंच झालं का? स्वेअर स्वेअर खरंच.
अच्छा माझ्यावर तर तू सॉरी बोल मम्माला.
नाही ना.
तू दोन्ही बाजूनी बोलते Bhaavya.
टप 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 टप.
माझं काही चुकीचं नाहीये, तरी पण मुलगी बोलते आणि घरात शांतता राहावी म्हणून सॉरी. पण एडिटिंगचा आवाज येत राहणार अधूनमधून, त्यामुळे टी व्ही इम्पॉर्टंट नाहीये सध्या, ठीक आहे.
टप टप. तरी बोल ना.
आता बोललो ना सॉरी, बोललो सॉरी, ठीक आहे, सॉरी सॉरी.
हिला हिला.
हा हा तिला पण बोललो sorry Puja, Puja sorry, I love you, bus.
Sorry Puja, I love you, sorry.
त्याला वाटे दो.
आता गप बस, नाही तर देईल फटके तुला.
ती बोलली सरळ बसून सॉरी बोल. हे
मग असं की आज सरळच तर बसलोय, आता कसं
काय बघ.
कसं आहे बघ, हे बघ बघ, समोरासमोर एकमेकांकडे चेहरा केला आम्ही लोकांनी. ओके,
तुला
हां, सॉरी.
तुला
आता बघ कोण नाटके करतंय. मग आता मम्माला कोण समजावणार? नीट बोल.
तुला
मम्माला मार, मम्माला बोल नीट बस, मम्माला बोल नीट बस.
तुला
चांगलं शिकवलंय पोरीला.
काय काय
तुला कोणी शिकवलंय हे सगळं?
नाही त्यांना.
अच्छा ठीक आहे, sorry sorry Puja, sorry sorry, I love you. पाऊस पण कंटिन्युअस आहे फ्रेंड, त्यामुळे मला इस्त्रीचे कपडे घ्यायला जायचे. आपण दोन दिवस अगोदर टाकलेले.
इस्त्रीचे कपडे घ्यायला नाही, तो काय बोलला होता, घरी आणून देणार होता बोललेला.
देणार पण त्याला रूम नंबर नसेल लक्षात राहिला किंवा ते गाठोडच एवढं आहे की तो आणायला कसं होणार ते काय आहे? फॅन बंद कसा काय झाला?
बटन दाबला नाही वाटतं.
कुठे रिमोटच कुठे आहे बटन दाबायला? नाही नाही परत चालू झाला. मला वाटतं ते हे झालं असेल ट्रिप का काहीतरी मॅटर झालाय सॉल्व्ह.
जी
पण कालपासून मी अजून जरा सर्चमध्ये फ्रेंड्स, तर त्यातून झोमॅटोचं मी हमेशा नाव घेत आलोय because त्यांनी खूप सारा आपल्याला दिलाय प्रॉफिट करून. ओके, प्लस मी माझं सांगतोय, मी काय सजेस्ट करत नाही. ट्राय म्हणजे कोणी करत असेल तर do research analytics on their own risk. Okay, स्वतःचं असलं पाहिजे. पण माझं वाटतंय म्हणून मी शेअर करतो की कालच मी बघितलं की हुंडाईचा चेअरमॅन, को चेअरमॅन आणि सॅमसंगचं पण को चेअरमॅन, परत एनव्हिडिया म्हणजे out of India I think somewhere in Korea का कुठे त्यांचं हे झालंय एखाद कोणत्या तरी कंट्रीमध्ये एकत्र मिळून त्यांचं म्हणजे कदाचित मर्ज होण्याचं किंवा एकत्र काहीतरी प्रोजेक्ट चालू करतील असं विचार आहे. तर त्याचा इंडियन मार्केटमध्ये काही असर दिसणार आहे का, की चांगलं होणार आहे का, किंवा आपण कोणतं ते घेतलं पाहिजे का जे त्यांच्यासोबत मर्ज किंवा त्यांची कोणती इंडिव्हिज्युअल इथे रन होते ते घेतलं पाहिजे की नाही, तर त्याच्यावरती लक्ष आहे. ठीक आहे, because ही खरंच म्हणजे ज्यांना माहिती असेल त्यांना माहिती असेल या गोष्टीबद्दल, बट ज्यांना नसेल माहिती ते थोडंफार आहेत रचना रानाडे, अजून खूप सारे असे चॅनल्स आहेत ज्यांना आपण बघून स्टॉक मार्केट किंवा ह्याच्या त्याच्या स्टडीसाठी बघू शकतो. ओके, because हे खरं आता लक्ष देण्यासारखे आहे. त्यात अजून एक काल मी बघितलं, एक एक हे आलंय, एक अजून एक डिलिव्हरी पार्टनर आलाय, टॉईंग का काहीतरी, ग्रीन कलरचा लोगो आहे त्यांचा, नवीन आलाय. तर मला त्याची पॅरेंटिंग कंपनी कोणती आहे का जिचं आहे मार्केटमध्ये ते बघायचं आहे. म्हणजे मग ती पण इस्त्रीचे कपडे घेऊन टाकू फ्रेंड्स.
फोन का कांच फोड़ो, पैसा ना ले तुझे.
Thank you. कपडे त्यांचे ऑलरेडी झालेले, पण त्यांना रूम कन्फर्म नव्हता, त्यामुळे घोळ झाला. आता हे घेऊन मी काम करतो, हे ठेवतो. मेडिकलमधून जी क्रीम आणायची ती घेऊन येतो, मग हे घेऊन जातो. आता जाके दो मिनिट. Puja, त्या क्रीमचं नाव काय सांगितलेलंस?
कैलास जीवन.
कैलास जीवन क्रीम आहे ना?
हा.
ठीक आहे, चल. नावच विसरलेलो मी त्या क्रीमचा. चला, मेडिकलमधून ती घेऊन टाकू. हो गया. आता जाऊ, कपडे घेऊ आणि घरी पोहोचू.
तू आणले, तो आणून देणार होता ना?
हा, पण तो चुकून दुसऱ्या रूम मध्ये जाऊन आलेला परवाच बिचारा.
कोणत्या रूम मध्ये गेला होता?
कॉर्नरच्या.
त्याने फोन करायचा होता ना.
तेच तर, त्याच्याकडे नव्हतं फोन नंबर.
हा.
हो, तो रिटर्न येऊन गेला.
किती रुपये घेतलाय?
Two forty one, two forty seven.
हा हा सात रुपये.
हे कपड्याचे सात रुपयाच्या हिशोबाने.
हा,
काय आणले ते चांगले. अरे हा, तुझी क्रीम, शिट, क्रीम मी स्कूटीमध्ये विसरून गेलो, स्कूटीमध्ये विसरलो. चला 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 पटकन. तू पण येते, चला पटकन पटकन पटकन. त्यानंतर फ्रेंड्स, तेजस भेटला परत. पण कुठे माहिती आहे ना? स्कूटीच्या स्कूटीच्या कंपार्टमेंट मध्ये. चल, स्कूटीच्या कप्प्यामध्ये. अरे भेटला. हो फ्रेंड्स, फायनली मला भेटलं. आजचं वेट चेक करून घेऊ friends. Seventy two point twenty. अक्कल लवकर कल आणि मला पण करायचे परत, कारण की आरामात आरामात. Let's go one final time. Seventy two point twenty five, seventy two point twenty five. आणि आज जेवलो मी दोन ते तीन पी एमच्या मध्ये. कालपेक्षा आज पन्नास ग्रॅम कमी आहे. बाकी डिनर टाइम फ्रेंड्स, मस्तपैकी पूजा एन्जॉय करूया डाळ भातासोबत. पाण्यात जर खेळताना मला दिसली ना परत बेटा, एक महिन्यासाठीच मी ट्राय करणार आहे हे. बघू काय हेल्थ म्हणजे चांगलं वाटतंय तर तर मग कंटिन्यू करेल किंवा एक महिन्याचा ट्रायल म्हणून करेल आणि नंतर आपलं नॉर्मल याच्यावरती येईल. ओके, बाकी आजचा ब्लॉग करू इथेच पूर्ण फ्रेंड्स. इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye friends.
Bye bye, भेटूया.
नवीन ब्लॉग मध्ये.
एडिटिंगला बसलोय फ्रेंड्स आणि एका व्यक्तीने मला पाण्याची बॉटल आणून दिली.
मग
झोपेत असं वाटतं थोडीशी.
पाण्याची बॉटल मध्ये रोजच देते, तर तेवढं नवीन काय आहे?
मी पाण्याची बॉटल मागितलेली.
मग काय मागितलेलं?
मी म्हटलं पूजा तिथे एक बॉटल ठेवली आहे, ती बॉटल आणतेस का, आपण गेम खेळूया, ठीक आहे. कुठे दिसतीये काय बॉटल ठेवलेली इथे तुला आसपास? सिरियसली
माझा वर्ड यूज नव्हता केला, तू पाण्याची बॉटल बोललेलास, तू माझा वर्ड युजच नाही केलेलास.
का? ठीक आहे, तू बोलतेस बरोबर, कदाचित मी विसरलो असेल. ही बॉटल पाहिजे होती मला. बिचारी एवढी गेली, पाण्याची बॉटल भरून आणली तिने.